ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टी धारकांचे 50 वर्षाचे स्वप्न साकार, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रयत्न. जयसिंगपूर येथील राजीव गांधीनगर परिसरातील झोपडपट्टी धारकांना प्रॉपर्टी कार्ड वाटप समारंभ माजी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांच्यासह माजी नगरसेवक, नगरसेविका व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयसिंगपूर शहरातील एकही झोपडपट्टी धारक त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही असं सांगताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यावेळी म्हणाले, 2019च्या निवडणुकीला सामोरं जाताना मी दिलेला शब्द आज पूर्ण करत आहे. येणाऱ्या काळात आणखीन 1500 झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काच्या घरासाठी प्रॉपर्टी कार्ड दिलं जाईल असं सांगितलं. यावेळी झोपडपट्टी धारकांकडून फटाक्यांची आतषबाजी करत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांच्यासह नगर परिषद प्रशासनाचा भव्य सत्कार करण्यात आला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
साठी म्हणून नाही तर हे जर निवडणुकीच्या अगोदर असतं तर हे सुद्धा काम आपलं पूर्ण झालं असतं, जेणेकरून वरच्या बाजूला अनेक लोकांना घरं बांधताना ह्या सगळ्या गोष्टीचा अडचणी येतात. अशा ज्या बारीक सारीक ज्या शहराला ज्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा आपण करण्याचा प्रयत्न करतोय. कुरुंदवाडला सुद्धा आपण आता 2 गट नंबरचा आता सर्वे चालू केलाय, तिथल्या सुद्धा लोकांना ज्या झोपडपट्टीधारक आहेत त्यांना सुद्धा कायमस्वरूपी घर त्यांना सुद्धा उपलब्ध करून देतो. असं जिथं जिथं शासकीय अडथळे येतील ते सगळे शासकीय अडथळे पार करून येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या स्वप्नातलं हक्काचं घर हे असावं आणि त्यासाठी म्हणून तुमच्या हक्काचं घर यड्रावकर हे तुमच्यासाठी सातत्यानं उपलब्ध असतील एवढं अभिवचन आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. रघुनाथ देशिंग यांना सुद्धा सांगतो, ज्यांनी केलंय त्याला केलंय म्हणायची एवढी निदान किमान दानत माणसाच्या अंगामध्ये असावी. जरी कोण शत्रू असला तरी सुद्धा एखादं काम जर शत्रूच्या हातातनं सुद्धा चांगलं झालं असेल तर ते चांगलं झालंय निश्चितपणे त्याला सुद्धा प्रोत्साहन द्यावं. कारण शेवट ही कोणाच्या माझ्या बापाचं हे माझ्या बापाचं नाही आणि तुमच्याही बापाचं नाही, शेवट ही जे सर्वसामान्य लोकांचं आहे आणि सर्वसामान्य लोकांनी ज्यावेळेला आपल्याला प्रतिनिधित्व करायची संधी दिली आहे त्यावेळेला सर्वसामान्य लोकांच्या हिताचं, सर्वसामान्य लोकांच्या गरजेचं काम हे आपल्या हातून घडणं हे तेवढंच पाहणं काम आहे. कारण शेवट हित कोण काय त्याची बेरीज कुठल्या कामाची करतंय त्याच्यापेक्षा सुद्धा ज्यावेळा वर जायचं आहे त्यावेळा आपल्या किर्दीला जमेची बाजू ही जास्तीत जास्त आपली असली पाहिजे, तरच आपल्याला मोक्ष मार्ग आपला हा सुखकर होत असतो. त्यामुळं आपण इथनं पुढच्या काळामध्ये एकमेकाचं राजकारण न करता भविष्यातल्या मोक्ष मार्गाचा आपला हा रस्ता हा आपला सुसाट वेगानं जावा अशा पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी करूया, एवढं आपल्याला ह्या निमित्तानं सांगतो. या सगळ्या परिसरातल्या लोकांना शेवटच्या माणसापर्यंत हे हक्काचं घर मिळूस तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकत्रित राहून काम करूया, एवढंच आपल्याला ह्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.